धीर सोडू नका, खचून जाऊ नका, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचा कपिलधारवाडीच्या ग्रामस्थांना दिलासा. बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कपिलधारवाडी या ठिकाणी अक्षरशः अख्खे गावच स्थलांतरित करावे लागल्याची दुर्दैवी वेळ आली आहे. घराला तडे गेले, भिंती पडल्या, रस्तेही खचले, पहावे तिकडे भेगा पडल्याचे चित्र असून गावकरी भयभीत झाले आहेत. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी कपिलधारवाडीला भेट देऊन पाहणी करत धीर सोडू नका, खचून जाऊ नका म्हणत या बाबतीत आपण स्वतः लक्ष देऊन लवकरात लवकर जागा उपलब्ध करून घेऊ आणि पुनर्वसनासाठीही प्रयत्न करू असे सांगून गावकऱ्यांना धीर दिला. कपिलधारवाडीला अक्षरशः निसर्गाचा कोपच झाला आहे. प्रत्येक घराला तडे गेले, भिंती पडू लागल्या, रस्तेही खचू लागले. गावकरी भयभीत होऊन मिळेल ती वस्तू हातात घेऊन कपिलधार मंदिराकडे स्थलांतरित झाले. शंभर उंबऱ्याचे असलेले हे गाव पाचशे ते सहाशे लोकसंख्या, ज्यामध्ये महिला, पुरुष आणि लहान लहान लेकरांचा समावेश आहे. आयुष्यभर कष्टाने पै पै कमावून संसाराला जोडलेला हा पैसा एका दिवसात होत्याचे नव्हते झाल्यासारखा झाला. घरादारासहित महिला, वृद्ध गाव सोडून निघून गेले आहेत. अशा संकटात जयदत्त क्षीरसागरच आपले पुनर्वसन करू शकतात अशी खात्रीच या गावकऱ्यांना झाली. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी कपिलधारवाडी येथे जाऊन भेट घेतली.